या शिबिरामध्ये ज्येष्ठांसोबत तरुणांनी सुद्धा हजेरी लावली आहे. तर आपल्यासोबत एक शाळकरी विद्यार्थी आहे, त्याची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ, त्याचा काय अनुभव आहे या शिबिराबाबत. भैया, तुझं नाव काय?
तन्मय संतोष सूर्यवंशी.
कुठून आला तू?
तापकीर चौकात, काळेवाडी.
किती, कोणत्या वर्गात आहे?
आठवी.
आणि तुला आरोग्य शिबिराबाबत कशी माहिती मिळाली?
हे आम्ही आलो तेव्हा आम्हाला दिसलं.
अच्छा, तर तुला काय डोळे तपासणीसाठी आला तू इथे?
हा.
ओके, म्हणजे रिस्पॉन्स कसा राहिला तुझा आणि आरोग्य शिबिराबाबत तुझं मत काय?
चांगलं आहे आणि आहे डोळ्यापेक्षा म्हणजे चांगलं वाटतं इथं येऊन आणि इकडं सगळं सुविधा आहे एवढं.
तुला आजमध्ये
इथं डोळ्यांची सुविधा आहे.
इंदुमती गणपत शिंदे, नव्या सांगवीतून आलोय, समतानगरमध्ये राहायला आहे. त्यानंतर बरं तुम्ही छान वाटलं, मोकळे हवा, माणसं भेटले नवीन नवीन.
बरं, कशाची तपासणी करण्यासाठी आला?
डोळ्याच्या आणि कंबरसाठी आले मी.
डॉक्टरांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
चांगलं झालं.
चांगलं सांगतायत, समजून सांगतायत सगळं?
हा.